नमस्कार मित्रांनो, आज खूपच वाईट वाटलं, कारण आपला किंग बकासूर सासवड मैदानात थोडंसं पडला, कारण साईडच्या तासातली गाडी बकासूरच्या तासात आली आणि बकासूर पडला. पण मित्रांनो, तसाच आपला किंग बकासूर उठला आणि वाघासारखा पळत सुटला, म्हणून आम्हाला बकासूर खूप आवडतो. बकासूरला लागलं की नाही अशा चर्चा खूप रंगू लागल्या ग्रुपवर. पण मित्रांनो, बकासूर बरा आहे, व्यवस्थित आहे, काही काळजी करण्याची गरज नाही, कारण आपला हिंदकेसरी बकासूर कधीच हार मानत नाही. असा हा सष्टम व रुत्सम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, रणजित निंबाळकर सर आज बकासूरची विचारपूस करण्यासाठी खास सुसगावला गेले होते, कारण त्यांचाही आवडता बकासूर आहे, आपलाही तुमचाही आवडता बकासूर आहे. पण रणजित निंबाळकर सर ग्रेट आहेत, कारण वैचारिक वाद असून पण तुम्ही मोहिलसोबत, वैभवसोबत सरांना बघितला असणार. आणि आज तर फलटणहून सुसगावला काळजीपोटी बकासूरला भेटायला गेले. बघा मित्रांनो, निंबाळकर सर किती रॉयल आहेत ते. मित्रांनो, मागे 5 दिवस यूट्यूबवर वैयक्तिक जीवनावर चर्चा रंगल्या आणि टीकाही होऊ लागल्या निंबाळकर सरांवर. पण मित्रांनो, निंबाळकर सर एक समाजसेवक आहेत, कारण गरिबांना त्यांनी खूप मदत केली आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो मित्रांनो, गावाकडचं आयुष्य यूट्यूब चॅनल आहे, त्याचं नाव काहीतरी मोरेश्वर असंच आहे. मित्रांनो, तो त्याची परिस्थिती खूप हालाकीची आहे. तो सध्या मातीच्या घरात राहतो, त्याला पोटासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात. तो फलटणलाच राहतो, तिकडे पोटासाठी तो कपड्याच्या दुकानात फलटण येथे कामाला जातो. दिवस त्याला 200 रुपये अशी काहीतरी मजुरी आहे आणि रिक्षा भाडा फक्त 60 रुपये जातो. विचार करा, फक्त त्याला 140 रुपये मिळतात, कसं चालणार घर? ही हकीकत त्याने निंबाळकर सरांनी सांगितली आणि लगेच त्यांनी निंबाळकर सरांना मदतीचं आवाहन केलं. लगेच निंबाळकर सरांनी कसलाही विचार न करता त्याला 50,000 रुपयाचा बंडल लगेच दिला आणि बोलले, अजून गरज लागल्यास 1 लाख रुपये, 1.5 लाख रुपये अजून तुला देईल, स्वतःचं काहीतरी बिझनेस कर. आणि त्याला 4-5 मैदानात स्वतःच्या गाडीने मैदानात आणत सोडत, असं हे समाजसेवक रणजित निंबाळकर सर. अजून एक सांगतो, सरदार भापकर हिंदकेसरीला सर्जा आणि बकासूरनं 1 नंबर केला. तिथे आयोजकाकडे 2 लाख रुपये कमी होते आणि त्यांच्याकडे ते बाकी आहेत, कारण त्या आयोजकाची घरात दुःख झालं होतं, त्यामुळे तो संकटात सापडला होता. आयोजक बोलला की सर 2 लाख रुपये नंतर देतो, तर सरांनी अजूनपर्यंत ते पैसे घेतले नाहीत. ते आयोजक म्हणून सरदार भापकर केसरीचे होते. अजून एक सांगतो, तुम्हाला माहितीच असेल, राजवीर नंदी सरांनी घेतला होता. तो आता दावणीत दिसत नाही, कारण मलवडी मानचे जाधव आहेत, त्यांना हा राजवीर दिला आहे, कारण त्यांची परिस्थिती हालाकीची होती, म्हणून निंबाळकर सरांनी 1 रुपया न घेता त्यांना राजवीर दिला आहे. असे हे रणजित निंबाळकर सर.
त्यांच्या ज्ञानज्योती अकॅडमीतसुद्धा मोफत शिक्षण दिलं जातं. आणि तुम्हाला माहितीच आहे, आपले विठ्ठल नाना ड्रायव्हर यांनासुद्धा खूप मदत करत आहेत. असे हे रणजित निंबाळकर सर एक समाजसेवकच आहेत. माझी जर ही व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.